रामनवमीच्या पावन पर्वावर आज महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून रामनवमीच्या पावन पर्वावर महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून प्रचार कार्यालयाचं आज उद्घाटन झालेलं आहे. या प्रसंगी ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे ते या
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे यार भैया, काय तुम्ही होते ना.
महायुतीचा, महायुतीचा, नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अबकी बार चार सौ पार, अबकी बार, अबकी बार, अबकी बार चार सौ पार, अबकी बार चार सौ पार.
थांबा थांबा, बाईट बाईट.
ही चुकीची बातमी पेरण्यात आली आहे. भाजप नेत्यांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना मारहाण अजिबात झाली नाही आहे. फक्त या लबाडांचा उद्योग उघडा पडला. गुजरातमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या तोंडी काहीतरी त्यांनी संबोधन करताना काहीतरी बोलले, मला निश्चित माहीत नाही. त्याविषयी करणी सेना नाराज आहे आणि त्यांचा निषेध करण्यासाठी करणी सेनाने हा कार्यक्रम केलेला होता असं दाखवण्यात आले. आणि त्याच्यात ही लबाड मंडळी घुसली आणि करणी सेनेचा जो विषय होता तो बाजूला करून स्वतःचाच उल्लू साधण्याचा प्रयत्न केला. तर तिथल्या स्थानिक लोकांनी त्याला विरोध केला आणि विरोध केला म्हणून हे पळून गेले. त्याच्यामुळे भाजप कार्यकर्त्याला मारहाण झाली. तुम्ही तुमच्याकडे ते क्लिप्स आहेत ते दिसतंय ना, तसा काही प्रकार नाही.